फ्रेंड, आणि आपण पाहत आहात माझा शेख हमीम यूट्यूब चॅनल. मित्रांनो, मी आज ज्या शाळेमध्ये शिकलो आहे भूकंपाच्या नंतर नाईन्टी थ्रीला, ते शाळेमध्ये मी आज भेट देण्यासाठी आलो होतो. हीच ती माझी शाळा आहे जिथे मी शिकायला होतो आणि येथल्या सगळ्या जुन्या आठवणी मी आपणास दाखवणार आहे. आपण पाहत आहात हे शाळा आहे, बघू शकता आपण. हा तर मित्रांनो, हे आपण पाहत आहात हे शाळेचा गेट आणि ही शाळा. आज येथे पहिलीपासून शाळा आहे. आम्ही ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस पाचवीपासून शाळा होती. भारतीय जैन संघटना एकोणीसशे त्र्याण्णव साली जो महाराष्ट्राला हादरवून टाकणारा, देशाला हादरवून टाकणारा जो भूकंप झाला, प्रलयंकारी भूकंप झाला, त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री शत्र शरदचंद्रजी पवार साहेब होते आणि भारतीय जैन संघटनेचे अध्यक्ष श्री शांतीलाल भाऊ मुथ्था यांनी ही शाळा चालू केली. हे आपण बघू शकता, या वर्गामध्ये आम्ही शिक्षण घेतलेलो आहे. आपण बघू शकता सध्या आता खूप चांगल्या प्रकारे येथे सुधारणा झाली म्हणायला काय हरकत नाही. हे आपण पाहू शकता लहान लहान मुलं शाळेमध्ये आहेत, त्यांचा प्रार्थनेचा टाइम झाला आहे. आपणास मी संपूर्ण शाळेतले वर्ग दाखवणार आहे. आपण बघू शकता हे मुलं प्रार्थनेसाठी जात आहेत. हे बाहेरच जागा, जे समोर जे किराणा दुकान दिसत आहे त्या ठिकाणावर आम्ही चॉकलेट घेऊन खायचो. हे समोरची साईड आहे, आपण बघू शकता. हा तर मित्रांनो, मी हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये दोन्ही लँग्वेजमध्ये मी व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे माझी हिंदी लँग्वेज आणि मराठी लँग्वेज दोन्ही चांगली आहे. माझ्या मित्रांना विनंती आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर चालू आहेत प्रार्थनेसाठी.
तर मित्रांनो, हे कवायत करा.
आता आपण जाणार आहोत वरच्या मजल्यावरती. आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करत असलेले शिक्षक आता सध्या फक्त जाधव सर आणि संपत सर शाळेमध्ये आहेत, बाकीचे सगळे रिटायरमेंट झालेले आहेत. तर मी सरांना भेटून मला खूप आनंद झाला, खूप आनंद झाला आणि जुन्या माझ्या सर्व आठवणी आठवणींना उजाळा मिळाला. चांगल्या प्रकारे सर्व शिक्षक आम्हाला मार्गदर्शन करत होते. मायेची माया आम्हाला या शिक्षकाकडून भेटली, त्यामुळेच आज आम्ही या ठिकाणी माझे बरेच मित्र चांगल्या चांगल्या पोस्टवर पण आहेत आणि मी पत्रकारिता करतोय. माझी विनंती आहे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.